श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. स्वयंपाकघरातील या 5 वस्तू कधीही संपू देऊ नका, नाहीतर संपूर्ण घराला लागेल भयंकर दोष. पहा, काही बारीक बारीक गोष्टी असतात, याकडे आपण महिला भगिनी किंवा घरातील महिला वर्ग लक्ष देत नाहीत आणि नंतर म्हणतो, अरे असं कसं झालं, माझं तर खूप छान चालू होतं पण अचानक कसं झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. ज्या घरात समाधान आणि आनंद असतो त्याच घरात माता लक्ष्मीसुद्धा अगदी मनमोकळ्यापणाने राहते, म्हणजे स्थायी रूपात वास करते. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला आपल्या घरातलं वातावरण नेहमी आनंददायी ठेवायचं असतं. परंतु जर काही कारणामुळे तुमच्या घरातलं वातावरण सतत बिघडत असेल तर त्याचे एक कारण तुमच्या घरातलं स्वयंपाकघर म्हणजेच तुमचं किचनसुद्धा असू शकतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कसं काय, घरातलं वातावरण बिघडणं आणि आपलं स्वयंपाकघर याचा काय संबंध आहे? तर वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ठेवलेल्या काही वस्तू घरातलं वातावरण बिघडवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे आत्ताच तुम्हाला या वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातून बाहेर काढून त्या योग्य ठिकाणी ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकघरात वावरत असताना काही नियमांचे सुद्धा पालन तुम्हाला करावयाचे आहे. तुमच्या किचनमध्ये कोणत्या अशा वस्तू आहेत, कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही कधी संपून दिल्या नाही पाहिजेत, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये वावरत असताना किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये वावरत असताना कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे याची माहिती आपण मिळवणार आहोत. कमेंट्समध्ये श्री swamisamarth लिहायला मात्र विसरू नका. सर्वात पहिली वस्तू म्हणजे शिळं पीठ. बऱ्याच वेळा आपण गव्हाचे पीठ मळतो, त्याच्या पाहिजे तेवढ्या चपात्या करतो आणि राहिलेलं पीठ तसेच फ्रीजमध्ये ठेवून देतो. कधी कधी आपण मुद्दामच जास्त पीठ मळून ठेवतो, जेवढ्या चपात्या पाहिजेत तेवढ्याच चपात्या करतो, बाकी ते फ्रीजमध्ये ठेवतो का तर परत कणिक मळायला नको.
तर असं चुकूनसुद्धा करू नका. त्यामुळे काय होतं, आपल्या पोटाच्या तक्रारी तर वाढतातच. फ्रीजमध्ये ठेवलेल्या पिठाच्या पोळ्या तुम्ही करून बघितल्या असतील तर त्या काळपट येतात. शिवाय आपलं वास्तुशास्त्रसुद्धा सांगतं की अशा शिळ्या पिठाच्या किंवा फ्रीजमध्ये ठेवलेल्या पिठाच्या पोळ्या केल्यामुळे आपल्या आरोग्यावरच नाही तर तुमच्या पत्रिकेतील शनी आणि राहू ग्रह यामुळे तुम्हाला अशुभ प्रभाव यांचा तुमच्या आयुष्यात दिसून येईल. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, व्यवस्थित ऐका. किचनमध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या गोळ्या औषधं ठेवू नका. बऱ्याच महिला भगिनींना सवय असते की आपल्या हाताशी राहावं आणि कधी काही आपलं दुखत असेल तर आपण पटकन ती गोळी किंवा ते औषध घेऊ शकू, म्हणून त्या शोधायचा त्रास कमी व्हावा म्हणून चुकून या गोळ्या कुठे ठेवतात? किचनमध्ये. पण चुकूनसुद्धा या गोळ्या किचनमध्ये ठेवायच्या नाही. तुमचा आजार कमी होण्याऐवजी तुमचा आजार यामुळे खूप वाढू शकतो. तब्येत बिघडल्यामुळे साहजिकच आपला बराचसा पैसा त्यामध्ये खर्च होतो. त्यामुळे तुम्हाला आर्थिक समस्यांनासुद्धा सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे असं चुकूनसुद्धा करू नका. जी <clears throat> गोळ्या औषधं आहेत ती व्यवस्थित व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्या. स्वयंपाकघरामध्ये तर ती असतील तर ती लगेचच तेथून उचला आणि दुसरीकडे ठेवा. तिसरी गोष्ट, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुमचा देव्हारा किंवा देवघर कधीही बनवू नका. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचे स्थान असते, त्याचबरोबर अग्निदेवतासुद्धा वास करते. जरी आपण अन्नपूर्णा देवीची पूजा किचनमध्ये करत असलो शुक्रवारी, पण तेवढ्यापुरती आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरातून उचलून किचनमध्ये आणू शकतो. पण त्यासाठी आपलं देवघरच किचनमध्ये असणं हे फार चुकीचं आहे. तुमच्या देवघरासाठी तुम्ही दुसरी जागा निवडू शकता, पण किचनमध्ये देव्हारा किंवा तुमचं देवघर बांधतानाच देवघर तेथे बांधू नका. कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सात्विक आणि तामसिक असे दोन्ही प्रकारचे अन्न शिजवले जातात. बऱ्याच घरी नॉनव्हेजसुद्धा खाल्लं जातं. जरी कोणाच्या घरी खाल्लं जात नसेल तरी पण महिलांची मासिक पाळी असते त्यावेळेसुद्धा महिला स्वयंपाकघरात येऊन स्वयंपाक करत असतात. त्यामुळे अजिबातच देव्हारा आपल्या किचनमध्ये असता कामा नये. स्वयंपाकघरामध्ये मंदिर किंवा देव्हारा असल्यास त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावरती होतो. पण छोटं घर असेल तर काही हरकत नाही, फक्त काही नियम तुम्ही पाळणं गरजेचं आहे.
नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच प्रकारची काचेची किंवा चिनी मातीची भांडी असतात. कधीकधी एखाद्या भांड्याला थोडाफार तडा जातो किंवा त्याचा कोपरा उडालेला असतो, कपसुद्धा असतात पहा. आपल्याला ते भांडं टाकून देण्याची किंवा फेकून देण्याचं मन होत नाही, पण वास्तुशास्त्र असं सांगते की तडा गेलेले, तुटलेले, फुटलेले काचेची किंवा चिनी मातीची भांडी वस्तू घरात ठेवू नये, ते वापरूही नये. असे केल्यामुळे आपली आर्थिक स्थिती बिघडते आणि आपल्या डोक्यावरती कर्ज होऊ शकतं. त्याचबरोबर परस्परांमधले मतभेदसुद्धा वाढतात, म्हणजेच आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडण व्हायला सुरुवात होते. ही गोष्ट तुम्ही पाळणं खूप गरजेचं आहे, आवर्जून याकडे लक्ष द्या. नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरात चप्पल कधीही घालू नये. आता फॅडच आलेला आहे, प्रत्येकजण चप्पल घालूनच स्वयंपाक करतो, परंतु हे चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये चप्पल घातल्यामुळे घरामध्ये नकारात्मक प्रभाव पडतो. ध्यान आणि जंतू स्वयंपाकघरात पोहोचतात. एवढेच नाही तर आई अन्नपूर्णा स्वयंपाकघरात वास करते, म्हणून स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून अन्नपूर्णा मातेचा अपमान करू नका. आता आपण जाणून घेऊया आपल्या स्वयंपाकघरात अशा कोणत्या वस्तू ज्या आपण कधीच संपून दिल्या नाही पाहिजे ते पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे पीठ. मग ते कोणतेही प्रकारचे पीठ असो, स्वयंपाकघर हे पिठाशिवाय अपूर्ण आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे पिठाचा वापर किती पदार्थांमध्ये होतो हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. म्हणूनच आपण आपल्या घरामधील पीठ कधीही संपू दिले नाही पाहिजे. ते संपल्यानंतर मग आपण लगेचच दुसरं पीठ संपण्याच्या पूर्वीच दळून आणलं पाहिजे. त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे मीठ. आपल्या घरातील मीठ कधीही संपू दिलं नाही पाहिजे, कारण मीठ आपल्याला प्रत्येकच गोष्टीसाठी लागतं. घरातील मीठ संपण्यापूर्वीच आपण मिठाचा एक्स्ट्रा पुडा आपल्या घरामध्ये आणून ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. मीठ कधीही संपू देऊ नका, कारण मीठ आणि माता लक्ष्मी यांचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणून आपले कधीही मिठाचे भांडे हे रिकामे होऊ देऊ नका. घरातील अन्न आणि धनाची हानी यामुळे होते आणि तुमच्या प्रतिष्ठेची सुद्धा हानी तुमच्या घरात पीठ आणि मीठ नसेल तर होते. नेहमी हे घरामध्ये जास्तीचंच ठेवा. घरामध्ये तुम्हाला लागतं त्यापेक्षा थोडासा याचा साठा नेहमी जास्त ठेवावा. यानंतरची गोष्ट म्हणजे हळद. हळदसुद्धा स्वयंपाकघरात बऱ्याच पदार्थामध्ये आपण वापरतो. त्याचबरोबर देवपूजेसाठी सुद्धा हळद वापरली जाते. शुभ कार्यामध्ये, मंगल कार्यामध्ये हळद वापरली जाते. हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे असं मानलं जातं. त्यामुळे हळद जर आपल्या घरामध्ये संपली किंवा संपल्यानंतर आपण ती नवीन आणू असं तुम्ही विचार करत असाल तर असा अजिबात विचार करू नका. हळदसुद्धा तुमच्या घरामध्ये नेहमीपेक्षा थोडीशी जास्त ठेवत चला. हळद जर आपण आपल्या घरामध्ये संपू दिल्यानंतरच नवीन आणली तर आपल्या घरामध्ये गुरुदोष लागू शकतो. किचनमध्ये हळद संपूर्णपणे संपली तर सुख समृद्धीची कमतरता, शुभकार्यात व्यत्यय येऊ शकतात. त्यामुळे हळद घेताना सुद्धा ती एखादा पॅकेट जास्तीच घेत चला. देवांची हळद बाजूला ठेवत चला. तिसरा आणि महत्त्वाचा पदार्थ किंवा वस्तू म्हणजे <clears throat> शकू म्हणू शकू तर तो आहे तांदूळ. तांदळात आपल्याला माहिती आहे तांदूळ पण खूप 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 महत्त्वाचे आहे. तर आपल्याला माहिती आहे तांदळात लवकरच जास्त किडे पडतात, म्हणून आपण ते कधीच जास्त घेत नाही किंवा मग संपल्यानंतरच ऑर्डर करू असा आपला विचार असतो. पण वास्तुशास्त्र असं सांगतं, तांदूळ हा शुक्राचा पदार्थ मानला जातो आणि शुक्र हा भौतिक सुखाचा कारक मानला जातो. त्यामुळे तांदळाचा साठा आपल्या घरामध्ये कधीही कमी पडू देऊ नका. तांदूळ संपण्यापूर्वीच लगेचच दुसरा तांदूळ ऑर्डर करा, म्हणजेच तुमचा तांदळाचा जो डब्बा आहे तो कधीही रिकामा ठेवू नका. चौथी वस्तू म्हणजे मीठ. मिठाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, मिठाशिवाय अन्नाला चव येत नाही. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा याबद्दल असं सांगितलं आहे की घरामध्ये मिठाचा डब्बा कधीही रिकामा नसावा. त्याचबरोबर दुसऱ्याच्या घरचे मीठसुद्धा कधीही मागू नये किंवा संध्याकाळी खाऊही नये. <clears throat> नकारात्मक ऊर्जा यामुळे आपल्याकडे आकर्षित होते. त्यामुळे मीठसुद्धा तुमच्या घरामध्ये कधीच संपलेलं नसावं. स्वयंपाकघराच्या बाबतीतले वास्तुशास्त्रानुसार अजून नियम जाणून घेऊया. तर स्वयंपाकघरामध्ये कधी आरसा लावू नका. तसेही स्वयंपाकघरामध्ये आरशाचं काहीच काम नसतं आणि वास्तुशास्त्र असं सांगतं की आपण जेथे अन्न शिजवतो तिथे तयार होणाऱ्या अग्नीचं प्रतिबिंब हे आरशात दिसता कामा नये. यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद, कटकटी वाढतात, परस्परांमध्ये मतभेद होत होत राहतात. यामुळे स्वयंपाकघरामध्ये चुकूनसुद्धा आरसा लावू नका. यानंतरची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरामध्ये झाडू ठेवताना तो कोणाच्या नजरेस येणार नाही अशा पद्धतीने ठेवा. त्याचबरोबर झाडू उभा करून सुद्धा कधीही ठेवू नका. आपल्याला माहिती आहे झाडूला माता लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं.
तुम्हाला झाडू ठेवायचा असेल तर तो तुम्ही सरळ स्वयंपाकघर सोडून दुसऱ्या कुठेही कोणत्याही रूममध्ये ठेवू शकता. दुसऱ्या घरामध्ये म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन ठेवायचं नाही, तर दुसऱ्या कोणाच्या नजरेस पडणार नाही असा दुसऱ्या खोलीमध्ये तुम्ही तुमच्या घरातच ठेवू शकता. तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात हे ठेवायचं नाही. त्याचप्रमाणे झाडू कधीही उभा ठेवायचा नाही हे त्यात सांगितलेलं आहे. यानंतरची अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण करत असता तेव्हा सारखंच सारखं उठायचं नाही किंवा घरातल्या सदस्यांनीसुद्धा ही काळजी घ्यायची. कोणी जर जेवत असेल तर त्याला सारखं उठवू नये. जेवता जेवता कुणालाही उठवू नये असं म्हटलं जातं, कारण जेवताना जर एखादा माणूस सतत उठत असेल किंवा दुसरा माणूस त्याला उठवायला परावृत्त करत असेल तर त्या घरामध्ये माता अन्नपूर्णा कधीही थांबत नाही. माता अन्नपूर्णेचा यामुळे अपमान होतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वयंपाकघरात जेवण करता किंवा तुमच्या हॉलमध्ये दुसऱ्या रूममध्ये जेवण कुठेही करा, पण जेवण झाल्यानंतर तुमचा हात बेसिंगमध्ये जाऊनच धुवा. जेवता ताटात कधीही हात धुवू नका. यामुळे सुद्धा अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं, हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. स्वयंपाकघरामध्ये पाळायचा अजून एक महत्त्वाचा नियम म्हटलं तर कधीही जास्त वेळ आपल्या घरामध्ये खरकटी भांडी ठेवू नका. यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष उत्पन्न होतात, राहू दोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये कधीही उष्टी खरकटी भांडी जास्त वेळ ठेवू नका. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागणार नाही. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर रात्री झोपत असताना सगळं तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करून झाल्यानंतर पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा किंवा पंती लावायला विसरू नका. असं म्हटलं जातं, माता लक्ष्मी रात्री तुमच्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये नेहमी प्रवेश करत असते, तेव्हा तिला आपलं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि टापटीप दिसलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या पोळ्यांच्या डब्यामध्ये किंवा तुमच्या टोपल्यामध्ये एक तरी भाकरीचा तुकडा आणि थोडीशी तुमचं जे भाकरीचं किंवा पोळीचं भांडं आहे ते कधीही रिकामं ठेवू नका. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पोळी भाकरी काही करत असाल तर ती पहिली पोळी किंवा पहिली भाकरी गाईसाठी आणि शेवटची भाकरी कुत्र्यासाठी असं नक्की करा. तर निश्चित तुम्हाला जी काही माहिती सांगितली ही आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.